चार तारखेला असणाऱ्या लग्नाची जोरदार तयारी अतिक गुलाब तांबोळी याच्या घरात सुरू होती. पण आता हे लग्न होणार नाही, कारण Atik Tamboli याचं नाव आपल्याच मित्राच्या खून प्रकरणात आलंय. त्याने Shirur Kasar तालुक्यातील रायमोहा येथील चांद उर्फ गुड्डू तांबोळी या आपल्या मित्राला दगडाने ठेचून संपवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. विशेष म्हणजे त्याचं चार फेब्रुवारीला लग्न होतं. असं काय घडलं की चक्क नवरदेवानं लग्नाच्या दोन दिवस आधी आपल्या मित्राचा खून केला. आपल्यावर कोणाचा संशय येऊ नये म्हणून तो जिल्हा रुग्णालयात अॅडमीट झाला. पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा कसा लावला हेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ची ती रात्र. पेंटिंगचं काम करणारा चांद अल्लाहुद्दीन तांबोळी उर्फ गुड्डू याने आपला पुतण्या अरबाज याला सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक फोन कॉल केला. त्यात तो म्हणाला, मी निरगुडी येथे काम पाहण्यासाठी जातोय. माझी दुचाकी बीड रायमोहा रोडवरील खोकरमोहा शिवारात वाल्मिक मिसाळ यांच्या हॉटेल बाहेर लावली आहे. त्यानंतर तो पुन्हा हिवरशिंगा इथे आला. तिथून त्याने आपण घरी येत असल्याचं सांगितलं. इकडे घरातील सगळेच जेवणासाठी त्याची वाट पाहत होते, परंतु बराच वेळ झाला तरी चांद घरी आलाच नाही. कुटुंबियांनी चांदच्या मोबाईलवर संपर्क करून पाहिला, पण फोनही बंद असल्याचं आढळून आलं. त्यामुळे कुटुंबीय चिंतेत होते. त्यांनी पोलीस ठाणे गाठून चांद बेपत्ता असल्याची तक्रार Shirur Kasar पोलीस ठाण्यात नोंदवली. त्यानंतर दोन फेब्रुवारी रोजी त्याचा शोध केला तरीही तो सापडला नाही. सकाळी दहा वाजता सलमान तांबोळी या दुसऱ्या पुतण्याला कोणीतरी कॉल करून सांगितलं की तुम्ही ताबडतोब बीड Shirur Kasar रोडवरील डोंगरदेवीजवळ दगडवाडी शिवारात या. त्यानुसार कुटुंबीय तिथे गेले असता चांद तांबोळी याचा मृतदेह आढळून आला. डोकं फुटलेलं, चेहरा रक्ताने माखलेला आढळून आला. तिथेच आजूबाजूला त्याचा चष्मा, एक मोबाईल, चपला पडलेल्या दिसल्या. त्यावरून त्याचा खून केल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर घटनास्थळी Shirur Kasar पोलीस पोहोचले, परंतु खून झालेलं ठिकाण पाटोदा हद्दीत येत असल्यानं त्यांनी पाटोदा पोलिसांना घटनेची बातमी दिली. त्यानंतर घटनास्थळी Patoda Police आणि बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस तिथे पोहोचले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांनी चांद यांचे मोबाईल तपासले असता त्यातील एक मोबाईल घटनास्थळी तर दुसरा गायब असल्याचं आढळून आलं. त्यांनी गायब असलेल्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन काढलं. त्यावेळी हे लोकेशन बीड येथील इस्लामपूर भागातील एका नाल्याजवळ आढळलं. पोलिसांनी आणखी खोलवर माहिती घेतली असता मयत चांदचा मित्र अतिक गुलाब तांबोळी याचं घरही याच नाल्याजवळ असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी अतिकची माहिती काढली त्यावेळी असं लक्षात आलं की अतिकचे चार फेब्रुवारी रोजी लग्न होते. मात्र हळदीच्या दिवशी म्हणजेच तीन फेब्रुवारी रोजी तो बीडच्या सरकारी दवाखान्यात चक्कर येण्याचं निमित्त करून ऍडमिट झालाय. पोलिसांनी त्याच्याकडे जाऊन चौकशी केली, मात्र तो उडवा उडवीची उत्तरं देऊ लागला. इतर दोघांची नावे तो या प्रकरणात सांगू लागला. पोलिसांनी आणखी तांत्रिक पुरावे तपासले तेव्हा Atik Tamboli आणि मयत Chand Tamboli यांचं लोकेशन एकत्रित दाखवत होते.
त्यानंतर पोलिसांनी त्याला आपला खाक्या दाखवताच त्यानं खुनाची कबुली दिली. पोलिसांना तो म्हणाला, मयत चांद तांबोळी याचे माझ्याकडे दीड लाख रुपये होते, ते परत दे नाहीतर मी तुझ्या लग्नात येऊन धिंगाणा घालेल अशी धमकी तो मला देत होता. त्याने जर माझ्या लग्नात धिंगाणा घातला असता तर माझी बदनामी झाली असती, त्यामुळे मीच त्याला रविवारी रात्री गाठलं आणि दगडवाडी शिवारात नेऊन त्याची दगडाने हत्या केली, त्याने अशी कबुली दिली. दरम्यान हे दोघेही रविवारी एकाच दुचाकीवरून शहरात फिरले. रात्री त्यांनी जेवण देखील केलं आणि त्यानंतर चांदचा खून करण्यात आला. आता नवरदेवच खुनी निघाल्याने त्याचा होणारा नियोजित विवाह देखील रद्द करण्यात आलाय. अशा प्रकारे खुनाचा तपास अवघ्या पंधरा तासात लावण्यात पोलिसांना यश आलंय. घटनेचा तपास पोलीस अधीक्षक नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, सुशांत सुतळे, हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, राहुल शिंदे, मारुती कांबळे, युनुस बागवान यादव, विकी सुरवसे, अशफाक सय्यद, मनोज परझने, शेख अतुल हराळे आदींनी केला.